गावगाड्यातील जनता आणि स्थलांतरित लोकांना लखपती बनवण्यात 100% यशस्वी होणारी योजना म्हणजे मनरेगा आहे. त्यामुळं आज जत तालुक्यात आम्ही राज्यातला पहिला पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरुवात करीत आहोत. 266 योजनांचा लाभ जनतेला घेता येईल. यात काही त्रुटी अटी असतील त्या शिथिल करू. निधीची कसलीही कमतरता भासणार नाही. परंतु हा प्रकल्प भविष्यात राज्याला दिशादर्शक देणारा ठरावा, त्या दृष्टीनं अधिकाऱ्यांनी काम करावं, असं प्रतिपादन रोहियो तथा फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी केलं. भरत गोगावले पुढं काय म्हणाले हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पुढाकारानं नरेगाच्या पहिल्या पायलट प्रोजेक्टचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, प्रकल्प महासंचालक नंदकुमार वाघमारे, जिल्हाधिकारी अशोक काकडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गोगावले म्हणाले, माझ्याकडे रोहियो खाते आले. पहिल्यांदा हे खाते मला पसंत नव्हते, परंतु अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या खात्याची कामं पाहिली तेव्हा समजलं की एकनाथ शिंदे यांनी मला योग्य खातं दिलं. पहिल्यांदा नंदुरबार जिल्ह्याचा दौरा केला, कामे पाहिली. आता या खात्यातून थेट जनतेपर्यंत जाऊन कामे करता येतात. जतचा हा माझा पहिलाच सार्वजनिक कार्यक्रम आहे. पडळकर यांनी तालुक्याला रोजगार हमी योजनेतून लखपती बनवण्यास खूप स्पेस असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर लागलीच आम्ही इथं एक पायलट प्रोजेक्ट करण्याचा निर्णय घेतला. केंद्र व राज्य सरकारच्या समन्वयानं चालणारी नरेगा ही महत्त्वाची योजना आहे. या योजनेत वैयक्तिक व सार्वजनिक कामे मोठ्या प्रमाणात करता येतात. शिवाय 100 दिवस रोजगार निर्मिती करून देणारी ही एकमेव योजना आहे. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, जतसाठी आजचा दिवस क्रांतिकारी आहे, कारण गेली 8 वर्ष रोजगार हमी योजना बंद होती. आज नुसती सुरूच होत नाही तर त्याचा पहिला पायलट प्रोजेक्ट आपण येथे साकारत आहोत. ही योजना आपणाला 5 वर्षात खूप काळजीपूर्वक काम करून यशस्वी करावी लागेल, कारण या योजनेत तब्बल 266 योजनांचा लाभ घेता येतो. प्रत्येक कुटुंबाला लखपती बनवता येतं. वर्षाला किमान 350 ते 400 कोटी रुपये मिळू शकतात. या योजनेत कसलाही भ्रष्टाचार होणार नाही. सर्वांना सोबत घेऊन काम करावं लागणार आहे. हा तालुका विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे जे करावे लागेल ते करू.